नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, तुम्ही बघत असाल की आविष्कारने आज, आणि तुम्हाला प्रश्न पण पडला असेल, आविष्कारने आज दहीहंडीची जर्सी का घातली आणि ती मी जर्सी घातली ती म्हणजे खोपटचा राजा गोविंदा पथकाची. तर मंडळी, आज एक विशेष दिवस आहे, हा दिवस खोपटचा राजा. त्याचबरोबर ठाण्यातील अजून दोन गोविंदा पथक आहेत, ते म्हणजे ठाण्याचा राजा गोविंदा पथक आणि सीपी तलावचा राजा. अशा दोन्ही गोविंदा पथकांसाठी हा खास दिवस आहे. कारण की सांगतो की अजून दहीहंडीला खूप वेळ आहे आणि आविष्कार एवढ्या लोक जर्सी घालून कुठे चालले. तर आज आहे प्रो गोविंदा 2025चं क्वालिफिकेशन राऊंड. त्यामध्ये टोटल 32 संघ निवडले गेलेत आणि त्यामध्ये ठाण्यातील हे 3 संघ आहेत ते निवडले गेलेत. आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी सीपी तलावचा राजा याचं क्वालिफिकेशन राऊंड पार पडला आणि त्यांनी कडक 7 थर लावलेत. आता थोड्या वेळात ठाण्याचा राजा गोविंदा पथक आणि खोपटचा राजा गोविंदा पथक यांचं क्वालिफिकेशन राऊंड आहे. तर आता आपण तिकडेच जाणार आहे. हा संपूर्ण ब्लॉग त्याचाच आहे. तर दहीहंडी प्रेमींनो, हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण खूप मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण फायनली खोपट इथे आलोय आणि इकडे सगळे आधार कार्ड घेतात, कारण आधार कार्ड कंपल्सरी आहे सर्वांसाठी. तर जेवढे पण पथकात आहेत ती मुलं चढणार आहेत त्यांचा आधार कार्ड कंपल्सरी आहे. मंडळी, आपल्यासोबत आहे आता सत्यम, ज्याने 9 थराचा विक्रम करताना वरती सगळ्यात वरती चिमुकलीला घेऊन गेलेला. आता आपण त्याला विचारूया की प्रो गोविंदासाठी त्याने काय तयारी केली.
प्रो गोविंदासाठी आमची पूर्ण तयारी झाली आहे. आमचं एकच लक्ष आहे, जास्तीत कमी सेकंदात आम्ही सिलेक्ट होऊ.
म्हणजे कमीत कमी वेळात तुला थर लावायचे.
हो.
तर काय प्रॅक्टिस केली?
प्रॅक्टिस जोरात झाली आमची. आम्ही फुल जोशमध्ये तर लावू आणि सिलेक्ट होऊ.
मंडळी, आता आपल्यासोबत लहानपणापासून खोपटचा राजासोबत असलेला तन्मय आणि शार्दूल आहे. तर तन्मयला आज संधी भेटली की ती म्हणजे प्रो गोविंदामध्ये 3 एक्के मारण्याची. तर त्याला आपण विचारूया, तन्मय काय तयारी केली आज?
प्रॅक्टिस आपली सगळी झालेली आहे. आता आपलं ध्येय एवढंच आहे की आपल्याला कमीत कमी वेळात थर लावून उतरवायचे आणि सुरक्षित परत यायचं आहे आपल्याला. बस, बाकी काय नाही.
बरोबर, 100% आपण लावणारच आहेत कडक 7 थर.
सिलेक्शन.
आता थोड्या वेळात निघूया आपण.
लावू थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा, लावू थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा.
तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या श्रीकृष्ण देवामुळे आपण हा उत्सव साजरा करतो त्या देवाला आपण हार आणि नारळ देऊन आपण सगळ्यांनी प्रार्थना केली आहे की सर्व मुलं सुखरूप घरी येऊ दे आणि जिंकू दे. त्याचबरोबर परिसरातील जेवढे पण देऊळ आहेत त्यांना आपण हार आणि श्रीफळ दिलाय. तर आता आम्ही चाललोय, चला.
गोविंदा गोविंदा आला गोविंदा गोविंदा गोपाला, डॅशिंग khopatcharaja आला हंडी फोडाया गोविंदा. पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार, तसे दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार. पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार, तसे दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार. शान अलग हाय पथकाची, नाद नाही हो कोणाचा, शान अलग हाय पथकाची, नाद नाही हो कोणाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. शेला बांधताव आम्ही कमरेला, गाव देवीचा आशीर्वाद संगतीला, खांदा लावून आम्ही खांद्याला थर लावताव दही हंडीला.
तर मंडळी, आपल्याला आता सांताक्रूजमधील नूतन बालवाडी गोविंदा पथक भेटलं. यांचा नंबर आपल्या नंतर आहे, तर त्यांना भेटून खूप बरं वाटलं. 100% पुढच्या वर्षी नाही तर याच वर्षी मी नक्की येईल तुमच्या इथे.
नूतन बालवाडी गोविंदा पथक सांताक्रूज खोपटच्या राजाला बेस्ट ऑफ लक प्रोसाठी.
Thank you, thank you. चला, 100%,
मागच्या वर्षी 2 वेळा लावले, यावर्षी 5 वेळा लावले.
100%.
गोकुळाष्टमी उत्सवच्या ह्या खोपटचा राजाच्या दिशेने टाळ्या जरा जोरदार खोपटच्या राजासाठी. 10 टार्गेट पूर्ण करतायत का आणि तेही विना पेनल्टीच. वळूया या पुढील गोविंदा पथकाच्या दिशेने. सार्वजनिक गोकुळाष्टमी उत्सवच्या ह्या खोपटचा राजाच्या दिशेने टाळ्या जरा जोरदार खोपटच्या राजासाठी.
खोपटचा राजा सार्वजनिक गोकुळाष्टमी उत्सव मंडळ संस्कृती प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये 8 थर यांनी लावले होते. 9 थर लावून विश्वविक्रमाची बरोबरी करणारा पहिला संघ आहे खोपटचा राजा. 2023 साली देखील प्रो गोविंदामध्ये पहिल्या फेरीमध्ये लक्षवेधी कामगिरी केली होती खोपटच्या राजा या संघाने आणि अतिशय कमी फरकाने हा संघ त्यानंतर बाहेर गेला होता. सार्वजनिक गोकुळाष्टमी उत्सव मंडळ खोपट ठाणे खोपटचा राजा 2024 साली यशस्वीरित्या 9 थर जोडीवर 3 एक्क्याने सलग 2 वेळा लावून ठाण्यातील 9 थर लावून विश्वविक्रमाची बरोबरी करणारा पहिला संघ आहे खोपटचा राजा. प्रशिक्षक अमित पेंढारे आप्पा यांनी भरपूर मेहनत घेतली या सर्वच मुलांवर. आदित्य प्रजापती हा टॉपर असणार आहे. मिडलमध्ये सत्यम पुजारी असेल, 3 एक्के तन्मय टेमकरच्या खांद्यावर असतील आणि शिडी प्रमुख म्हणून सचिन बामणे आणि चेतन पेंढारे आणि पवन लाड यांची भूमिका महत्वाची असेल. मग काय, तयार आहे खोपटचा राजा? तयार आहोत आपण. त्यांच्या चेहऱ्यावर तो एक आनंद दिसतोय. परत एक वेळा खोपटचा राजा या मॅटवर त्यांचं कसब, त्यांचं कौशल्य दाखवण्यासाठी सज्ज झालेलं आहे. तुमची ताकद, तुमचं कौशल्य आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे समन्वय. तुम्ही किती वेळ घेता याची चाचणी या क्वालिफिकेशन राऊंड मध्ये केली जाते. आणि आता परत एक वेळा आपण वळणार आहोत अभिषेक.
3, 2, 1, 0.
नक्की बदलते. आणि आता khopatcharaja सलामी देण्याच्या तयारीत आहेत, मानवी मनोरे रचण्याच्या तयारीत आहेत. वेग प्रचंड धारण तर केलाय या प्रत्येक गोविंदाने, परंतु सगळ्यात महत्वाचं आहे तुम्ही थर कसे रचताय,
महत्वाचं आहे तुम्ही थर कसे रचताय. हे व्यक्तिमत्व या संपूर्ण शोच्या मागे आपले आदरणीय प्रेसिडेंट पूर्वेजी सरनाईक आणि त्यातल्या त्यात तिथे आपल्याला उपस्थित पाहायला मिळतात कार्याध्यक्ष सुरेंद्र पांचाळ, सौ गीताताई झगडे सेक्रेटरी आहेत आपल्या MRDGA
topper Aditya Prajapati तर तयार आहे. सत्यम पुजारी त्याच्या बरोबर बॅलन्स करतोय.
पर आदित्य प्रजापती तर तयार आहे, सत्यम पुजारी त्याच्या बरोबर बॅलन्स करतोय. काय बॅलन्स केलंय, परंतु त्यानंतर स्वतःला सावरणं गरजेचं आहे. हळूहळू एक एक थर आता खाली उतरवला जाईल, त्यानंतर त्या टीम टर्म वर चर्चा होईल. टाळ्यांचा गजर होतोय. बॅलन्स केल्यानंतर एकमेकांना प्रत्येक गोविंदाला सावरण्याचा
आहे. सकाळी एक प्रतिज्ञा आपण घेतली, हा एकतेचा खेळ आहे, एकतेने खेळायचा असतो, एकमेकांना सावरायचं असतं.
प्रामाणिक प्रयत्न तिथे सुरू झालाय. हाच तर सगळ्यात महत्वाचा थरार आहे. सकाळी एक प्रतिज्ञा आपण घेतली, हा एकतेचा खेळ आहे, एकतेने खेळायचा असतो, एकमेकांना सावरायचं असतं.
या परत एक वेळा आपल्या FOP वर.
टीम khopatcharaja, कॅरेगार्ड 1, कॅरेगार्ड 1.
विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही.